सिडकोच्या बाबतीमधल्या प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न जो या ठिकाणी उपस्थित केला आहे, 2007 ते 2010 मध्ये कंत्राटी पद्धतीनं आतापर्यंत सिडकोनं 545 लोकही घेतलेली आहेत आणि 545च्या 545 हे कायम करावे असा प्रस्ताव शासनाकडे आलेला होता. परंतु शासनानं असे निर्देश दिले की या संपूर्ण प्रकल्पग्रस्तांपैकी जाहिरात काढून अर्ज करून पात्र जे होतील तेच तुम्ही कायम केले पाहिजे आणि म्हणून 39 लोक ही सिडकोमध्ये पात्र झाली. सन्मान्य सदस्यांनी MIDCच्या बारवी डॅमचा जो उल्लेख केला ती वस्तुस्थिती खरी आहे की त्याच्यासाठी एक खास बाब म्हणून कॅबिनेट समोर जाऊन एक GR काढण्यात आला होता आणि त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांना विविध महानगरपालिकेमध्ये आपण नोकरीमध्ये प्राधान्य दिलं आणि त्या ठिकाणी परमनंट केलं. तर तशाच पद्धतीची भूमिका या 164 मुलांच्या बाबतीमध्ये घेता येईल का हे नक्की तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेबांनी जी भूमिका या संदर्भामध्ये मांडली आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही बैठक घेतलेली होती अशा पद्धतीनं हे रेकॉर्डवर आलेलं आहे. ती बैठक काय होती, त्याचे मिनिट्स काय होती ते तपासून बघितले जातील आणि त्या मिनिट्स प्रमाणे भविष्यामध्ये कार्यवाही केली जाईल.